Amol Kolhe हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका करून घराघरात पोहोचले. या भूमिका त्यांनी अजरामर केल्या. मात्र या नाटकांमधून मिळालेली लोकप्रियता राजकारणात वापरण्याचा प्रयत्न अमोल कोल्हे सातत्याने करताना दिसतात. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे हे आता स्वतःला सर्वज्ञानी समजायला लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे आपण त्या व्यक्तिमत्वासारखे होत नाही, हे त्यांनी आधी समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचं वलय वापरून अमोल कोल्हे यांनी राजकारणात चांगलंच यश मिळवलं. महत्वाची बाब म्हणजे कोल्हे ना कधी गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणावर बोलले, ना कधी मराठा समाजाच्या आरक्षणावर. उलट मराठा आरक्षणाला त्यांनी संसदेत विरोध केला. महाराष्ट्रात जातीय जनगणना व्हावी आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, अशी मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेत केली. यावरून मनोज जरांगे पाटील यांनीही संताप व्यक्त केला. मराठ्यांचे मत घेईपर्यंत गोड बोलायचं आणि एकदा मतं घेतली की जात जागी झाली त्यांची. आमच्या मराठ्यांना हेच कळालं नाही. आता मराठ्यांचे डोळे उघडले आहेत, असं म्हणत त्यांनी अमोल कोल्हे यांच्यावर हल्लाबोल केला. कोल्हे यांनी मराठा समाजाला सातत्याने फसवलं आहे. मग ते औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नामांतर असो अथवा मराठा आरक्षण असो, त्यांनी प्रत्येक वेळी आपली भूमिका बदलली आहे. महिलांच्या बाबतीत देखील तसंच धोरण दिसलं आहे. लाडकी बहीण योजनेवर गरळ ओकणारे अमोल कोल्हे हे खरे घरभेदी आहे. शिवरायांचा मावळा असल्याचं नाटक करणारा हा वक्फ बोर्डावर मात्र अश्रू ढालतो आहे. हिंदू साधू संतांवर मात्र टीका करतात. इतकंच नाही तर हिंदू धर्माची तुलना इतर गोष्टीशी करून धर्माचा अपमान करतात. महाराजांच्या नावाने राजकारण करत इतक्या खालच्या पातळीवर जाणारे कोल्हे खरोखर धर्मद्रोही आहेत. कोल्हे यांच्या थापा आता मराठा समाजाच्या लक्षात येऊ लागल्या आहे. म्हणून शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मराठा आरक्षणाबाबत आंदोलकांनी कोल्हे यांचा ताफा अडवला आणि भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. आम्ही मराठ्यांसोबत आहो असं केवळ आश्वासन देऊन नंतर त्यांच्या विरोधात भूमिका घेणं हे अमोल कोल्हे यांचं दुटप्पी धोरण सर्वांच्याच लक्षात येऊ लागलंय.